ए आय शपथ खरे सांगेनचा हा व्हिडिओ अजिबात दिशाभूल करणारा नाहीये. प्रियांका कुलकर्णी नावाच्या एका तरुणीनं कॅसियम नावाचं स्टार्टअप सुरू केलेलं आहे. या स्टार्टअपमुळे अमेरिकेचा व्हिसा मिळवणं हे सोपं झालंय. कसं ते पाहूया. कॅसियम वापरण्यास सोपा आणि अत्यंत फास्ट पर्याय आहे. अर्जदाराला ऑनलाईन एक फॉर्म भरावा लागतो. त्यानंतर A I agent research paper आणि पेटंट सारख्या सार्वजनिक डेटाचं विश्लेषण करतात आणि अर्जदाराचं संपूर्ण प्रोफाईल तयार करतात. हे प्रोफाईल पाहून वकील अर्जदारासाठी सगळ्यात योग्य व्हिसाचा प्रकार सुचवतात. कागदपत्र तयार करण्याची महिनोन महिने चालणारी प्रक्रिया यामुळे अवघ्या काही दिवसात संपते आणि अंदाजे दहा दिवसात सगळं काम संपतं असा दावा करण्यात आलेला आहे. या प्लॅटफॉर्ममुळे व्हिसा रिजेक्ट होण्याचं प्रमाण देखील कमी झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. प्रियांका या मूळच्या मुंबईच्या असून त्यांनी दहा वर्ष मायक्रोसॉफ्ट सोबत काम केलेलं आहे. त्यांच्या कॅसियम या स्टार्टअपला मॅव्हरिक व्हेंचर्स सारख्या कंपन्यांनी आर्थिक पाठबळ दिलेलं आहे. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. आम्हाला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.